जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. एक प्रमुख प्रश्न या ठिकाणी आज असा उपस्थित झाला की मला अशी एक विनंती करण्यात आली की सर, तुम्ही ज्या देऊळगाव राजा गावामध्ये राहता या देऊळगाव राजामधील तुमचा प्रॉपर ॲड्रेस आम्हाला तुम्ही व्हिडिओद्वारे कळवा. त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. झालं असं की मागच्या आठवड्यामध्ये काही उपासक माझ्या उपासना शिबिरासाठी देऊळगाव राजामध्ये दाखल झाले. त्यांची स्वतःची अशी चारचाकी गाडी होती, म्हणजे फोर व्हीलर गाडी होती. त्यांनी या ठिकाणी गुगलवरती किंवा गुगल मॅपला आंधळे सर म्हणून लोकेशन सर्च केलं आणि मग ते आंधळे सर म्हणून जे माझ्याच आडनावाशी दुसरे, म्हणजे आमच्या भावकीचेच म्हणायला हरकत नाही, अशा एका दुसऱ्या शिक्षकांच्या घरी पोहोचले. असाच अनुभव याच्या आधी दोन ते तीन जणांना सुद्धा आलेला होता की जेव्हा कुठे ते गुगलवरती आंधळे सर सर्च करतात तेव्हा ते दुसऱ्याच एका दु- शिक्षकांच्या घरी जाऊन हजर होतात आणि मग तिथे गेल्यानंतर जेव्हा माझा फोटो दाखवला जातो मग त्यांना माझा प्रॉपर ॲड्रेस मिळतो. तर नेमकं असं का होतं किंवा त्या ठिकाणी आंधळे सर सर्च केल्यावर दुसरे शिक्षक का दिसतात, तर यासाठी आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. पूर्ण पत्ता तर मी या ठिकाणी देणारच आहे, पण असं नेमकं का घडतं याची मी पूर्ण पार्श्वभूमीसुद्धा या ठिकाणी देतो. बघा, मुळामध्ये गुगल मॅपवरती किंवा त्या ठिकाणी गुगल सर्च करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी आंधळे सर न टाकता जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हा शब्द टाकावा लागतो. जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हा शब्द टाकल्यानंतर जे माझं राहतं घर आहे किंवा जे मंदिर आहे त्याचं लोकेशन त्या ठिकाणी आपल्याला गुगल इंजिन त्या ठिकाणी सर्च करून दाखवतं. म्हणजे मुळामध्ये तिथे शब्द आंधळे सर नसून जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हा पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की ज्या गावामध्ये आपण लहानाचे मोठे होत असतो त्या गावामध्ये आपल्याला आपल्या मूळ नावानेच ओळखलं जातं. जसं तुम्हाला सांगतो, मी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये दोन हजार नऊमध्ये प्रथम पाऊल टाकलं. दोन हजार नऊपासून दोन हजार अकरापर्यंत मी या ठिकाणी साधना केल्या. दोन हजार अकरामध्ये मला परमपूज्य गुरु परशुराम नाना आंबोरे मिळाले आणि दोन हजार तेरामध्ये नानांनी मला त्यांच्या हाताने गुरुगादी दिली आणि तू आता उघड्यापणाने लोकांसाठी प्रार्थना सुरू कर, व्हायब्रेशन द्यायला सुरुवात कर, थोडक्यामध्ये लोकांचा इलाज दैवीय पद्धतीने कर असा आशीर्वाद दिला. आता त्या ठिकाणी दोन हजार नऊ ते आज दोन हजार चोवीस हा सर्व प्रदीर्घ काळ माझा ह्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये गेला किंवा जात आहे. परंतु मी शिक्षकाच्या नोकरीला जे लागलो ते लागलो त्या ठिकाणी दोन हजार एकोणावीसमध्ये, म्हणजे दोन हजार एकोणावीस ते वीस, वीस ते एकवीस, एकवीस ते बावीस, बावीस ते तेवीस, तेवीस ते चोवीस, म्हणजे एकूण मला आज शिक्षकाच्या नोकरीला लागायला पाच वर्ष पूर्ण झालेले आहे. परंतु आध्यात्मिक जो काही माझी पूर्वाढाल झालेली आहे तर ही सर्व उलाढाल माझी दोन हजार नऊ पासून आहे. त्यामुळे मी शाळेवरती शिक्षक आहे हेच देऊळगाव राजातील कित्येक जणांना आज रोजी सुद्धा माहीत नाही. त्याचं कारण आहे की मला या ठिकाणी दोन नावांनी ओळखलं जातं. ते पहिलं नाव म्हणजे देवीवाले महाराज. देऊळगाव राजामध्ये तुम्ही देवीवाले महाराज म्हणून विचारा, तुम्हाला अगदी दहा वर्षाचा मुलगासुद्धा माझ्या घरापर्यंत आणून सोडेल. दुसरा ह्या गावच्या लोकांनी मला शब्द दिलेला आहे तो म्हणजे माताजी. आता माताजी शब्द ऐकायला थोडासा वेगळा वाटेल, पण असं होतं की मी आणि आजही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर माझी सुरुवात अशी असते, जय माताजी, जय जगदंब, नमो आदेश. तर त्यापैकी मी जे जय मातादी म्हणायचो त्या मातादी शब्दावरून लोकांनी मला माताजी हे त्या ठिकाणी विशेषण दिलं, नाव दिलं आणि त्यामुळे देऊळगाव राजातील नव्वद टक्के जनता म्हणजे लहान लेकरापासून ते वृद्धापर्यंत मला या ठिकाणी देवीवाले महाराज किंवा माताजी ह्या दोन नावांनीच ओळखतात. आता राहिला विषय या ठिकाणी आंधळे सर या शब्दाचा. आता मी शाळेवरती शिक्षकाची नोकरी करत असल्यामुळे याशिवाय माझं शिक्षण त्या पद्धतीचं झालेलं आहे की मी प्रायव्हेट क्लासेसही घेतो. विद्यार्थी माझ्याकडे प्रायव्हेटमध्ये सुद्धा अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाच्या परीक्षा बसतात किंवा एक्झाम देतात. त्यामुळे मला सर किंवा शिक्षक ही उपाधी त्या डिग्रीमुळे मिळालेली. मग आता मी नोकरीला लागल्यानंतर माझ्या नावासमोर सर लागलं, परंतु आंधळे सर या नावाचे देऊळगाव राजामध्ये किमान बारा व्यक्ती आहेत हेही या ठिकाणी सांगतो. जसं की आमचं मूळ गाव आहे पिंपरी आंधळे. आता गावाचंच नाव आहे आंधळे, कारण त्या गावामध्ये सर्व जनता प्रत्येकाचं आडनाव तुम्हाला आंधळे आढळेल. जवळजवळ त्या ठिकाणी दीड ते दोन हजार जनता सध्या राहते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतरत्र काही पांगलेले आहे, परंतु सर्वांचं मूळ आहे पिंपरी नावाचं गाव, ज्याला पिंपरी आंधळे असं म्हटलं जातं. या पिंपरी आंधळे गावातून, ज्याला आमच्या भावकीचे म्हणूया, नातेवाईक समजूया, एका कुटुंबातील समजूया, असे बारा शिक्षक देऊळगाव राजामध्ये आज रोजी आहे. त्यापैकी काही जिल्हा परिषदच्या शाळेवरती आहे, काही कॉलेजवरती आहे, काही त्या ठिकाणी संस्थेवरती नोकरी करतायत, काही जण बँकेमध्ये नोकरी करतायत. सर्वांची आडनावं आंधळे आणि सर्वांनाच त्या ठिकाणी आंधळे सर म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा तिथे फक्त आंधळे सरांचं घर कुठं असा प्रश्न विचारला जातो, त्या ठिकाणी साहजिकच काही जणांना मग सिव्हिल कॉलनीमध्ये जे आमचे एक आंधळे सर आहे ते सुद्धा एका शाळेवरती कला शिक्षकच आहे. मी सुद्धा कला शिक्षक, ते सुद्धा कला शिक्षक, मीही त्याच गावचा, तेही त्याच गावचे, माझंही आडनाव आंधळे, त्यांचंही आडनाव आंधळे आणि दोघांच्या घरामध्ये फक्त एक हजार मीटरचं अंतर. त्यामुळे नावाच्या साधर्म्यामुळे बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, यूट्यूबवरती सुद्धा आपल्या चॅनलचं नाव आंधळे सर नाहीये, तर जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा असं आहे. आणि त्यातल्या त्यात इथलच्या लोकांना जगदंबा देवी संस्थान हा शब्द नाही जरी कळाला तर तुम्ही त्यांना फक्त देवीवाले महाराज किंवा माताजी असं जर विशेषण सांगितलं तर मग मला त्या ठिकाणी ते चटकन ओळखतात. आता इतिहास भरपूर सांगून झाला, आता पत्त्याकडे येऊया. हा पत्ता मी तुम्हाला देऊळगाव राजा बस स्थानकापासून पुढचा देत आहे. बघा, देऊळगाव राजा बस स्थानकावरती सर्वात प्रथम जेव्हा तुम्ही गाडीतून खाली उतरता, या ठिकाणी मी असं ग्राह्य धरतो की समोरचे येणारे उपासक किंवा भाविक हे बसमधून खाली उतरतील. बस स्थानकापासून खाली उतरल्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारे ऑटो किंवा रिक्षा करण्याची गरज नाही, कारण अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावरती माझं घर आहे, पाचशे मीटर अंतरावरती माझं घर आहे. तुम्ही सरळ पायी पायी चालत माझ्या घरापर्यंत येऊ शकता. आता बसस्टँडवरती उतरले की सर्वात प्रथम त्या ठिकाणी तुम्ही संतोष टॉकीज विचारावी. संतोष टॉकीजपाशी आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये डॉक्टर तिडके यांचं बाल रुग्णालय विचारावं. संतोष टॉकीजपासून आठवडी बाजारामध्ये एंट्री करावी लागते. आठवडी बाजारामध्ये तुम्हाला डॉक्टर तिडके यांचं श्री बाल रुग्णालय नावाचा एक मोठा दवाखाना आढळेल आणि या दवाखान्याच्या अगदीच बाजूला माझं घर आहे, म्हणजेच जगदंबा देवी संस्थानची तुम्हाला पाटी दिसेल, माझं घर दिसेल. म्हणजे अगदी पाचशे मीटरही मी फार सांगितलं, फार तर फार साडेतीनशे चारशे मीटर एवढ्या अंतरावरतीच माझं घर आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे रिक्षा करण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही सरळ पायी पायी चालतही माझ्या घरी येऊ शकता. बसस्टँड, तिथून संतोष टॉकीज, संतोष टॉकीजच्याच बाजूला आहे आठवडी बाजार, आठवडी बाजारामध्ये आहे डॉक्टर तिडके यांचं श्री बाल रुग्णालय आणि त्याच्याच बाजूला आहे आपलं जगदंबा देवी संस्थान म्हणजेच माझं घर. आता देऊळगाव राजाला येण्याचे मार्ग कुठले किंवा सुविधा कशी तुम्हाला ते सांगतो. बघा, देऊळगाव राजाचा त्या ठिकाणी तालुका देऊळगाव राजाचा आहे आणि जिल्हा बुलढाणा आहे, परंतु बुलढाणा देऊळगाव राजा शहरापासून नव्वद किलोमीटर पुढे आहे, म्हणजेच बुलढाणा देऊळगाव राजापासून बरंचसं लांब आहे. मग या ठिकाणी आम्हाला जे रेल्वे स्टेशन जवळ पडतं ते म्हणजे जालना. देऊळगाव राजापासून जालना हे अंतर फक्त वीस किलोमीटर आहे, म्हणजेच जालन्याच्या आणि बुलढाण्याच्या सीमेवरती देऊळगाव राजा हे गाव आहे. ज्या वेळेला भाविक भक्त येत असताना ते मुंबईवरून येत असतील, कोकण किनारपट्टी म्हणजे सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी इकडून येत असतील किंवा नाशिकवरून येत असतील, बीड जिल्ह्यामधून येत असतील, त्या ठिकाणी औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगरवरतून येत असतील, या सर्व भाविकांना त्या ठिकाणी जालनावरूनच देऊळगाव राजाला यावं लागतं. म्हणजे तुम्ही या सर्व गावावरून जालन्याची ट्रेन किंवा बस शोधावी, जालन्याच्या ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये बसावं, जालन्यामध्ये बसच्या खाली उतरून तुम्ही अवघ्या वीस किलोमीटर अंतराचा प्रवास करून देऊळगाव राजामध्ये दाखल होता. जालना ते देऊळगाव राजा अहोरात्र एस टी बसेस, टॅक्सी, त्या ठिकाणी लक्झरी किंवा रिक्षा उपलब्ध असतात. दर पाच मिनिटाला तुम्हाला देऊळगाव राजा ते जालना हे अंतर सहजपणे पार करता येईल अशी सुविधा आहे. अगदी तुम्ही रात्री बेरात्री जरी जालन्याला उतरले तरी देऊळगाव राजासाठी वाहनं उपलब्ध असतात, कारण आम्हाला जालना ही देऊळगाव राजापासून जवळ लागणारी मोठी बाजारपेठ आहे.
दुसरा विषय म्हणजे जे भाविक या ठिकाणी खानदेशामधून येतात, जळगाव असेल, खानदेश असेल किंवा त्या सदृश्य काही भाग असेल, जळगाव खानदेशवरून येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी त्या जळगाववरून थेट भोकरदन, भोकरदनवरून राजूर, राजूरवरून जाफराबाद किंवा टेंभुर्णी मार्गे देऊळगाव राजा अशा पद्धतीनुसार इकडे येता येतं. हा मार्ग लक्षामध्ये ठेवावा की जळगाव खानदेश, तिथून भोकरदन, तिथून राजूर आणि राजूरवरून देऊळगाव राजा. पुढचा विषय म्हणजे जे घाटाखालील लोक आहेत, म्हणजेच संत शेगावच्या म्हणजे संत शेगावचे गजानन महाराज किंवा खामगाव शहर असेल किंवा तिकडे घाटाखालचा जो परिसर आहे, या घाटाखालच्या परिसरातील लोकांना त्या ठिकाणी सर्वात प्रथम बुलढाणा आणि बुलढाण्यावरून नंतर चिखली मार्गे देऊळगाव राजाला येता येईल. परंतु माझ्याकडे येणारे जे काही उपासक आहे हे सर्व उपासक कुठून येतात तर पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड इत्यादी भागातून येतात. या सर्व भागा किंवा नाशिक असेल, औरंगाबाद असेल, या सर्व भागामधून येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी थेट सर्वात प्रथम जालन्याला यावं लागतं आणि जालन्यापासून पुढे तुम्हाला देऊळगाव राजा गाठता येईल. तर अशा पद्धतीनुसार हा माझा पूर्ण पत्ता आहे. आणि देऊळगाव राजामध्ये उतरल्याच्या नंतर या ठिकाणी आंधळे सर म्हणून मोजके लोक ओळखतात, कारण मी नोकरीला आहे हेच फार कमी जणांना माहिती आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय, तर तुम्ही जास्त ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्राच्या नावाने तुमची ओळख बनते. या ठिकाणी माझी ओळख आहे की मी सप्तशृंगी मातेचा उपासक आहे, तुळजाभवानी रेणुका माता यांचं मंदिर बांधलेलं आहे, या ठिकाणी आध्यात्मिक कार्य माझं फार मोठं आहे आणि एक धार्मिक व्यक्ती, धार्मिक वलय असणारी व्यक्ती म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. त्यामुळे आंधळे सर न म्हणता तुम्ही त्या ठिकाणी सरळ त्यांना सांगावं, आठवडी बाजार परिसरामध्ये डॉक्टर तिडके यांच्या बाजूला जे देवीचं मंदिर आहे किंवा जगदंबा संस्थान आहे किंवा तिथे जे कुठले महाराज असतात किंवा आंधळे सर असतात त्यांच्याकडे आम्हाला जायचं आहे. थेट तुम्हाला रिक्षावाले किंवा जे कुठले ओळखीचे लोक असतील ते माझ्यापर्यंत पोहोचवतील. आंधळे सर नावाचे बारा व्यक्ती देऊळगाव राजामध्ये आहे, कोणी शिक्षक कोणी बँकेत आहे, त्यांच्या घरी जाऊन उगाच तुमची त्या ठिकाणी काय म्हणता येईल त्याला बेजारी होते, यासाठी आज हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. तर हा व्हिडिओ सर्वांसाठी नक्कीच उपयोगाचा ठरेल असं मला वाटतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.